नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 28 जुलै 2024 बाजार समिती उदगीर या ठिकाणी आज आवक 1700 क्विंटल, कमीत कमी दर 4320 रुपये क्विंटल, सरसंद्र 4335 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4350 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बुलढाणा, आवक 70 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, सरसंद्र 4100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.